हाताचा पंजा हातामध्ये धरून हात दिखाओ असे म्हणत एका साधूने हाताच्या बोटातील सोन्याची अंगठी हातचलाखीने चोरून नेल्याची घटना सिद्धेश्वर मंदिराजवळील होम मैदानाच्या पटांगणात घडली आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दमाणीनगर मरियाई चौकातील नवनीत अपार्टमेंटमधील रहिवासी ओंकार उदय वैद्य, वय 37, पूना गाडगीळ दुकानातील सेल्स हेड जोशी यांच्या आईस दुकानाचे चारचाकी वाहनातून देवदर्शनासाठी श्री सिद्धेश्वर मंदिर येथे येऊन गेले होते. वाहन होम मैदानात पार्किंगच्या ठिकाणी पार्किंग करत असताना एक अज्ञात साधू वाहनाजवळ आला. त्या साधूने खिडकीतून हात घालून ओंकार वैद्य यांचा हात हातात घेऊन हात दिखाव असे म्हणत हात हातात घेऊन हात चलाखीने हाताच्या बोटातील 4 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी काढून घेतली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हाताची करामत दाखवलेल्या अज्ञात साधू रूपात आलेल्या चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अंगठीची सरकारी किंमत 15,000हून अधिक असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस हवालदार नदाफ या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.